Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना पुरविले जाते निकृष्ट दर्जाचे जेवण. आदिवासी मुलांचे शोषण तर ठेकेदारांचेच पोषण, राजेंद्र पवार यांचा आरोप. सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या जेवणामध्ये सडका भाजीपाला, निकृष्ट दर्जाचे अन्नधान्य, अस्वच्छ पद्धतीने स्वयंपाक केल्याचा गंभीर तक्रारी समोर आल्या असून त्याची खात्री मी स्वतः काही शाळांना भेटी देऊन केली, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी कळवण येथील सहाय्यक प्रकल्प अधिकारी नवनाथ जानकर यांना दिलेल्या लेखी निवेदनात केलाय. याची तात्काळ चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. निवेदनात पवार यांनी नमूद केले की निकृष्ट दर्जाच्या आहारामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊन त्याला ठेकेदार, स्वयंपाकी तसेच संबंधित अधिकाऱ्यां जबाबदार आहेत. विद्यार्थ्यांना स्वच्छ, पौष्टिक व गुणवत्तापूर्ण आहार देण्यात यावा. बोकडाचे मटण देय असताना बॉयलर चिकन पुरविले जात आहे. निकृष्ट दर्जाच्या आहारामुळे विद्यार्थ्यांना पोटदुखी, आजारी पडणे, पोटांचे विकार या समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच शासकीय आश्रमशाळा माणी बोरपाडा येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी सर्व पदांवर महिला स्टॉफची नियुक्ती करण्यात यावी. या दोन्ही शाळा मुलींसाठी असून सध्या काही पदांवर पुरुष कर्मचारी कार्यरत असल्यामुळे विद्यार्थिनींना वैयक्तिक व आरोग्यविषयक समस्या सांगण्यात अडचणी येत आहेत. मुख्याध्यापक, शिक्षक, स्वयंपाकी, रखवालदार, आरोग्य सेविका ही सर्व पदे महिलांची भरावीत अशी मागणी केली. या निवेदनाची प्रकल्प अधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन चौकशी करीत दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. येत्या पाच ते सात दिवसात कारवाई न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा पवार यांनी दिलाय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.